त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित भाऊ, आमचे पालघर जिल्ह्याचे कलेक्टर बुडके साहेब, नवनियुक्त आमदार स्नेहाताई दुबे मॅडम, पवार साहेब, हेरवाडे साहेब, चव्हाण मॅडम, तसेच उपस्थित सर्व श्रमजीवी संघटनाचे सदस्य, पदाधिकारी. आज या कार्यक्रमाच्या अनुषंगानं खूप म्हणजे भावूक असा क्षण आहे की या भागामध्ये 26/11ची कायमस्वरूपी आठवण राहावी, 26/11चा हल्ला काय होता हे लोकांना समजावं आणि त्यासाठी त्यातून आपल्याला देशाप्रती आपली काहीतरी दायित्व लागतो ही आठवण कायम राहावी यासाठी भाऊंनी आज ही ज्योत उभा केलेली आहे. या भागात मला वाटतं पहिल्यांदा असं काहीतरी स्मारक निर्माण झालं आहे. खरंच आमच्या पोलीस दलाच्या वतीने मी पहिल्यांदा भाऊ तुमचं आभार मानतो. 26/11चा हल्ला जो पोलीस तर कधीच विसरणार नाहीतच, म्हणजे साळसकर साहेब असतील, कामटे साहेब असतील, त्या एरियामध्ये जर जनरली आमच्याकडं असं असतं, तुम्हालाही माहिती असेल, कधीतरी अनुभव आला असेल, चोरी वगैरे झाली तर आम्ही म्हणतो की हे आमच्या एरियात येत नाही, जर काठावर असेल तर. इथं जिथं प्रश्न आपल्या हद्दीचा येतो, एरियाचा येतो, अशा वेळी अशा प्रसंगी आपल्या देशावर झालेला हल्ला हद्द माझा एरिया न बघता धावून गेलेले साळसकर साहेब आहेत, ज्यांचा एरियाशी काही संबंध नाही, क्राईम ब्रँचला काम करतायत. कामटे साहेब असतील ते रिजनला नाही आहेत, दाते साहेब असतील त्या एरियाचे नाही आहेत कुठल्याच. तर अशी सर्व माणसं ही धावून गेले त्या ठिकाणी आपल्या एरियाचा विचार न करता. त्यामुळे ही 26/11 ही जी घटना अशी आहे, यातून खूप आमच्या पोलीस दलाला शिकायलाही मिळालं आणि त्यातून आम्ही धडे घेऊन बऱ्याचशा आमच्या पोलीस दलामध्ये आवश्यक बदल पण आम्ही घडवून आणले. फोर्स वन सारखी संघटना याच्यातून नव्याने निर्माण केली गेली. भविष्यात असा कोणताही हल्ला झाला तर तितक्याच क्षमतेनं ती परतावून लावणं आणि त्याला चोख प्रत्युत्तर देण्यासाठी जी काही क्षमता आवश्यक आहे ती क्षमता डेव्हलप करण्याचं काम आमच्या फोर्स वन ही संघटना करत आहेत, AT सारख्या संघटना करत आहेत, आमचे पोलीस जवान करत आहेत. भाऊंचं खरंच कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. संविधान हे सर्वसामान्यांना कळावं. संविधान, माझं फोनवर बोलताना भाऊंनी ही पण कल्पना सांगितली की प्रत्येक माणूस पंतप्रधान होऊ शकतो, बरोबर आहे ना? ताई आपल्यासारख्याच पहिल्यांदा कार्यकर्ते होते, त्या आमदार झालेले आहेत आज. म्हणजे आपण पुढे जाऊन प्रत्येक माणसाची ॲबिलिटी आणि ही भारताच्या संविधानात दिलेली ही देणगी आहे आपल्याला सगळ्यांना की कोणताही माणूस जर कॅपॅसिटी असेल, त्याची will power असेल तर काही बनवू शकतो, हे दाखवून दिलेलं आहे. भाऊंना परत एकदा या निमित्तानं मी पोलीस दलाच्या वतीनं पुनश्च आभार व्यक्त करून माझे चार शब्द थांबवतो. जय हिंद.